आमदार साहेब आज जो कार्यक्रम होणार आहे त्याची पत्रिका तुम्ही व्हायरल केली त्यावरून जे माजी आमदार आहेत भाजपचे नेते त्यांनी महायुतीवरून खरंतर टीका केली आहे तुमच्यावरती की तुम्हाला विसर पडल्याचा या गोष्टीचा केवळ उपमुख्यमंत्र्यांचा फोटो आहे फोटो महायुतीचा धर्म पाळला जात नाही तुमच्याकडून खर तर तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की हा कार्यक्रम शासकीय आणि ही सगळी भूमी पडणे शासकीय इमारतींची आहे पहिलं म्हणजे आई या भवनाची पाहणी करणं मेंटरच्या नवीन उभारण्याच्या भूमिपूजन आहे सेटलमेंट कमिशनरचं भूमिपूजन आहे आणि शासकीय इमारतीचं भूमिपूजन आहे तर ह्याचं पत्रिका काढण्याचं काम हे प्रशासनाचं असतं त्यांनी त्यांच्या पद्धतीने जे प्रोटोकॉल असेल त्या पद्धतीने केलेलं आहे आणि ज्या वेळेस एखाद्या पक्षाचा नेता माझ्या नेता जर माझ्या मतदारसंघात येणार असेल तर आमचे कार्यकर्ते असेल किंवा पदाधिकारी असन त्यांच्या मार्फत त्या ठिकाणी स्वागताचे फ्लेक्स लावले जातात कार्यक्रमाचे फ्लेक्स लावले जातात त्यामुळं तशा पद्धतीने ते झालेले त्याच्यामध्ये कुठेही कुणाचा अवमान किंवा युतीचा धर्म पाळला नाही अशा पद्धतीचा कुठेही आमची भावना नाही निश्चितपणे युतीमध्ये देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा एकनाथजी शिंदे साहेब असतील त्यांचा आदर कायम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी केलेला के आहे त्या तुम्ही जो फोटो केलेला आहे दे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांचा फोटो नाही याला त्यांचा आक्षेप आहे आणि जी विकास काम आता होत आहेत त्याला त्यांनी पण मदत केलेली आहे त्यांचा पण आधार आहे असं त्यांचं म्हणणं तुम्ही तुम्हीच ही सगळी कामं ही काम खर तर प्रशासनाच्याच माध्यमातून आलेली फक्त याच्यामध्ये आता ह्या काळामध्ये दरम्यानच्या पाठपुरा करून ती लवकरात लवकर याच्यासाठी आमचा प्रयत्न झालेला आहे त्यांनी केला असून ते कसं त्यांनी पुटअप करावं फोटो दरम्यान ह्या ठिकाणी आज माझ्या कार्यकर्त्यांनी जो आमच्या जे काय आहे त्या नेत्याचे स्वागत असे टाकतात त्याच्यामध्ये कुठलेही बाकीचं उल्लेख नाही अण्णा एवढी एकच वेळ नाहीये पहिली वेळ नाहीये अनेक वेळा जगदीश मुळीक आणि तुमच्यामध्ये अगदी सॉफ्ट थिंगी म्हणू शकतो आपण ती पाहायला मिळते महायुतीमध्ये वडगाव शेरीमध्ये खरंच काही अलबेल आहे का असं तुम्हाला वाटतं मला तर असं कुठं जाणवत नाही आणि जे काय ते वरचे नेते सगळे ने निर्णय ने घेतील ना आपण त्याच्यावरती कशाला श्रेय समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा